सकाळच्या सुमारास अकोल्यातील वणी रंभापूर येथील कब्रस्थान येथे बकऱ्या चारण्याकरिता गेलेल्या व्यक्तीला एक मोठा साप दिसून आला. त्या सापाला पाहून तो व्यक्ती भयभीत झाला. त्याने आरडाओरड केल्याने शेतात काम करणारे अनेक ग्रामस्थ त्या ठिकाणी पोहोचले. त्या अजगराने बकरीचं पिल्लू खाल्ल्याने त्याचे पोट खूप मोठे दिसत होते. साप हा लांब होता, त्यामुळे ते गावकरी भयभीत झाले होते. त्यामुळे उपस्थित ग्रामस्थांनी तत्काळ पर्यावरण संवर्धन बहुउद्देशीय संस्थेच्या सर्पमित्रांशी संपर्क साधला असता वेळेचा विलंब न करता घटनास्थळी सर्पमित्र प्रशांत नागे, सर्पमित्र कुमार कुमार सदाशिव, सर्पमित्र सूरज सदाशिव, राजेश रायबोले, संदीप शेगोकार, प्रफुल्ल सदाशिव, वैभव गावंडे, सलमान पठाण हे पोहोचले. तर सर्पमित्रांनी अंदाजे बारा फूट लांब अजगराला सुरक्षित पकडून या प्रकरणाची माहिती वनविभागाला देत वनविभागाच्या मार्गदर्शनाखाली त्या अजगराला सुरक्षित नैसर्गिकरित्या अधिवासात सोडण्यात आले. पावसाळ्याच्या दिवसामध्ये अनेक वीज जंतू बाहेर येतात, त्याचप्रमाणे सर्पही बाहेर येतात. सर्प किंवा अजगर शिकार करण्यासाठी शेतात जास्त प्रमाणामध्ये आढळतात. त्यामुळे शेतकरी शेतमजूर भयभीत होतात आणि भयभीत होऊन त्या सर्पाला मारतात. मात्र अशावेळी सापाला न मारता त्याला नैसर्गिक अधिवासात जाऊन द्यावे असे आवाहन सर्पमित्रांनी यावेळेस केले.
येथून इथं उपस्थित असलेले शेतकरी यांचा कॉल आला होता की बा खूप मोठा अजगर आहे म्हणून व त्यांनी बकरीचं पिल्लू गिळलेलं आहे. तर या ठिकाणी आम्ही सर्पमित्र कुमारभाऊ सदाशिव, अजय भाऊ रायबोले, संदीप और प्रफुल्ल भाऊ आम्ही या ठिकाणी उपस्थित झालो व या रॉक पायथन जातीच्या अजगराला यांनी बकरीचं पिल्लू गिळलेलं आहे, याला पकडलेलं आहे व या अजगराला आम्ही आता वन विभागाच्या स्वाधीन करणार आहोत व सुरक्षित ठिकाणी निसर्गाच्या सानिध्यात या अजगराला सोडण्यात येणार आहे. पाहू शकता तुम्ही, हा जवळपास दहा बारा फुटाचा अजगर आहे व यांना बकरीचं पिल्लू गिळलेलं आहे.